वाळवे, एकता मित्र अध्यक्ष. आणि आज जो देखावा आम्ही सादर केला त्याच्यामध्ये लोकांनी जे मनोगत लिहिलेलं आहे, लोकांकडून आम्ही त्याचा लेखी घेतलेला आहे, त्याच्या स्वरूपात त्याचा आम्ही पाठपुरावा करून आणि ते सरकारपर्यंत आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करू. असं असं लोकांचे काय कंप्लेंट आहे किंवा काय कशा पद्धतीपासून पाहिजे ते त्यांना आम्ही तिथपर्यंत पोचवणार आहोत. आणि आल्यानंतर जे महाग कोण येतं, आपले नगरसेवक किंवा इथले पदाधिकारी येत असेल तिथे तिथपर्यंत त्यांना आम्ही पोचवण्याचा अजून आम्ही प्रयत्न करत आहोत. वाळवे, एकता मित्र.
नमस्कार मंडळी, माझं नाव राज पाटील आहे आणि मी एकता मित्र मंडळाचा कार्यकर्ता आहे. तर आम्ही हा देखावा उभा केला आहे, तर आम्हाला ह्यासाठी किमान एक महिना तर लागला. आम्ही होतो किमान 20-30 जणं होतो आम्ही कार्यकर्ते. नंतर आम्हाला ह्यासाठी साहित्य म्हणजे आम्हाला कार्डबोर्ड लागले, कलर लागले आणि पट्ट्या होत्या आमच्या, त्या पट्ट्यांनी सगळा देखावा उभा केला आहे. तर इको फ्रेंडली.
नमस्कार मंडळी, माझे नाव रोहन श्यामकांत जावळे आहे. आमच्या मंडळाचं नाव एकता मित्र मंडळ आहे. आमच्या यावर्षीची थीम आहे की डोंबिवलीत जे 2-3 बॉयलर ब्लास्ट झाले आहेत त्याबद्दल आमची थीम आहे. तर मंडळी, तुम्हाला तर माहिती असेल की भोपाळ गॅस वायू कसा झालेला होता, तसाच आपला मागच्या वर्षी डोंबिवलीत पण खूप मोठा बॉयलर ब्लास्ट झाला होता. सो आम्ही ते सगळं रचून दाखवलेलं आहे. तर आपण पहिले इकडे बघू शकता की फॅक्टरी वगैरे आपली स्फोट झालेली आहे आणि हा बॉयलर आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सगळे वगैरे पाईपलाईन वगैरे आपण ठेवलेले आहे आणि खूप बिल्डिंग्सला आपले धोकादायकमुळे हे काचा वगैरे फुटले आहे, ते आपण उदाहरणार्थ ठेवलेले आहेत.
हे सर्व करत असताना हे देखावा तुम्ही दाखवा, लोकांचा जीव कसा धोक्यात आहे, पण हा जीव धोक्यात न घेता सरकारने ह्याच्यावर मार्ग काढावा म्हणून तुम्ही काय सांगाल?
पहिले तर याच्यावर खूप आपण रिसर्च केलेले आहे. त्यात हे बॉयलर ब्लास्ट का होतात हे पहिले आपण जाणून घ्यायला पाहिजे. ते का होतात कारण रूल्स अँड रेग्युलेशन सरकार नीट त्यांना सुनाई देत नाही. नंतर काय काय इन्शुरन्स क्लेमसाठी पण बॉयलर ब्लास्ट होतात. सो असं आमचं म्हणणं आहे की तुम्ही ॲटलिस्ट रेसिडेन्शियल आणि MIDC तरी वेगळी करा किंवा मग गव्हर्नमेंटने रूल्स अँड रेग्युलेशन्स तरी नीट ठेवले पाहिजे.
केमिकल कंपन्यांमध्ये जे काय ब्लास्ट झालेले आहेत त्या संदर्भात सुद्धा सरकारने ह्या ज्या केमिकल कंपन्या आहेत अतिधोकादायक त्यांना शिफ्टिंगसाठी त्यांचा पर्याय निवडलेला आहे. धोरणात्मक निर्णय झालेला आहे, परंतु त्यांची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही आहे.
हो, खूप वर्षापासून प्रयत्न चालू आहेत पण ते अजून झालेले नाही. आणि आता MIDCच्या परिसरात पण खूप रेसिडेन्शियल बांधतायत, तर त्यांना जास्ती धोका होतोय.
हे तुम्ही देखावाच्या माध्यमातून लोकांचा जीव जो धोक्यात आहे ते तुम्ही दाखवलं, परंतु गणेश उत्सवाच्या नंतरसुद्धा या गोष्टीसाठी तुम्ही सरकारकडे पाठपुरावा करणार आहात का एकता मित्र मंडळ?
हो हो, करणार.
कशा पद्धतीचा पाठपुरावा असणार आहे?
आम्ही लेटर्स वगैरे लिहिणार आहेत की आम्ही जसा देखावा केला होता तर तुम्ही जे आहे ते तुम्ही, आम्ही एक लेटरमध्ये सगळं आम्ही स्पष्टीकरण करू.